नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये सगळ्यांचं स्वागत. जाणून घेऊयात पुण्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी. पुण्याच्या संस्कृतीला काळीमा फासणारी एक गंभीर घटना समोर येते. परगावी निघालेल्या तरुणीला धमकावून शिवशाही बसमध्ये बलात्कार करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. बुधवारी सकाळी साडेपाचच्या सुमारास ही घटना घडली. पोलिसांनी आरोपीचे नाव निष्पन्न केले असून त्याचा शोध घेण्यास पोलिसांची आठ पथके रवाना झाली आहेत. पुणे जिल्हा न्यायालयात दाखल होणाऱ्या कौटुंबिक वादांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांच्या संकल्पनेतून दोन हजार अठरा मध्ये सुरू झालेल्या ChalaBoluYa या वादपूर्व समुपदेशन केंद्राने कौटुंबिक वादांवर तोडगा काढण्यात मोठी भूमिका बजावली आहे. गेल्या सात वर्षांत या उपक्रमाअंतर्गत दोन हजार सहाशे नव्वद प्रकरणे दाखल झाली असून त्यातील पाचशे नव्वद प्रकरणे यशस्वीरित्या निकाली काढण्यात आली आहेत. कात्रज चौकातील गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून प्रलंबित असलेल्या चाळीस गुंठे जागेचे भूसंपादन करण्यास महापालिकेला यश आलंय. यामुळे या चौकातील वाहतूक कोंडी आता सुटणार आहे. या जागेसाठी महापालिकेला एकवीस कोटी सत्तावन्न लाख साठ हजार रुपये द्यावे लागलेत. पिंपरी चिंचवड शहर कचरामुक्त करण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आरोग्य विभागाने विविध उपक्रम सुरू केले आहेत. सार्वजनिक ठिकाणी टाकल्या जाणाऱ्या कचऱ्याची समस्या सोडवण्यासाठी असा परिसर स्वच्छ करून तेथे सेल्फी पॉइंट केले जात आहेत. अशा जागांवर सेल्फी काढण्यासाठी नागरिकांचीही लगबग वाढू लागली आहे. मराठी भाषेचा प्रचार व प्रसार करण्यासाठी तसेच मराठी संस्कृतीचे जतन व्हावे यासाठी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने गुरुवारी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून जास्तीत जास्त नागरिकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी केलंय. मुंबई उच्च न्यायालयानं वेताळ टेकडीवरून बालभारती पौड फाटा रस्ता करण्यास परवानगी दिल्यानं आता महानगरपालिकेकडून हा रस्ता तयार करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. या रस्त्यासाठी दोनशे बावन्न कोटी रुपये खर्च होता. याचे पूर्वगणनपत्रक तयार करून सुमारे दीड वर्ष उलटून गेले आहे. त्यामुळे सध्याच्या बाजारभावाप्रमाणे खर्चाचा अंदाज बांधावा लागणार असल्यानं या प्रकल्पाचा खर्च वाढण्याची शक्यता आहे. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या बाबत केलेल्या विधानावर संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हे यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष नाना भानगिरे यांनी नीलम गोऱ्हे यांच्या विधानाचं समर्थन करत मी देखील जेव्हा पक्षात होतो तेव्हा मला देखील संपर्क प्रमुख यांनी शहराध्यक्ष पदासाठी पंचवीस लाख मागितले असल्याचं सांगितले.
पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेडच्या महिला बस कंडक्टरनं कार्यालयातच आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. पीएमपीएलच्या उपमुख्य व्यवस्थापकांनी शरीर सुखाची मागणी केल्याचा आरोप महिलेनं केलाय. शरीर संबंधास नकार दिल्यानंच आपल्याला सेवेतून निलंबित केल्याचा दावा तिनं केलाय. उपमुख्य व्यवस्थापकांच्या केबिनमध्ये तिनं आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. या घटनेनं पीएमपीएल मध्ये एकच खळबळ उडाली आहे. हडपसर मांजरी बुद्रुक येथील मांजराई नगर परिसरातील झोपडपट्टीमधील नागरिकांच्या सहनशीलतेचा बांध आता फुटलाय. पिण्याचे आणि वापराचे पाणी बंद झाल्यानं संतप्त नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. माळवाडी, कुंजीर वस्ती, वेताळ वस्ती, राजीव गांधी नगर, सटवाई नगर, एकशे सोळा घरकुल, बहात्तर घरकुल आदी झोपडपट्टी भागासह गावठाणामध्ये ग्रामपंचायत काळातील बोरवेलचे पाणी मिळायचे. मात्र गाव महापालिकेत समाविष्ट झाल्यानंतर परिस्थिती बदलली. त्यामुळे संतप्त नागरिकांनी आता आंदोलनाचा इशारा दिलाय. राज्यात जुन्या वाहनांसाठी उच्च सुरक्षा नंबर प्लेट बंधनकारक करण्यात आली असली तरी याच्या किमतीवरून मोठा वाद पेटलाय. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात या प्लेटसाठी दुप्पट दर आकारले जात असल्यानं वाहनधारकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सरकारने तीन कंपन्यांना वाढीव दराने टेंडर दिल्यानं वाहनधारकांवर मोठा आर्थिक बोजा टाकण्यात आल्याचा आरोप सध्या होत आहे. या बातमीसह इथेच थांबूयात. पुण्यातील अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा NewsUncut.